Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली येथे काल सहा फेब्रुवारीला आप्पासाहेब पटवर्धन चौक येथे सामाजिक कार्यकर्ते संजय बाबी मालणकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माऊली मित्रमंडळ, शालेय मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर, प्रमुख पाहुणे व सामाजिक कार्यकर्ते विजय कोदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. संजय मालणकर यांचे बंधू दिलीप मालणकर यांच्या हस्ते वाढदिवसाचा केक कापला गेला. यावेळी आप्पासाहेब पटवर्धन चौकातील व्यापारी, भाजी विक्रेते, फुले व पुष्पगुच्छ हार विक्रेते, सर्व रिक्षा चालक मालक, नानाविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या सर्व मित्रमंडळांचे पदाधिकारी, सदस्य व सल्लागार यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे विजय कोदे यांनी यांना सामाजिक कार्यकर्ते महानंदा चव्हाण यांनी मानाचा फेटा बांधला. यावेळी संबोधित करताना प्रमुख पाहुणे विजय कोदे म्हटले की संजय पेडणेकर यांचे गेली चाळीस वर्षे आपल्याशी घरोब्याचे संबंध असून आपण त्यांच्यासोबतच नानाविध सामाजिक क्षेत्रात कार्यरत असतो. संजय मालणकर हे रात्रंदिवस गोरगरिबांच्यासाठी कार्यरत असून आज जन्मदिवस असूनही ते अशाच प्रकारे गोर गरिबांच्या आणि गरजूंच्या सेवेकरता बाहेरगावी गेले आहेत. त्यांच्या वतीने त्यांचे बंधू दिलीप मालणकर यांच्या हस्ते आम्ही मित्रपरिवाराने केक कापून हा वाढदिवस साजरा केला आहे. संजय मालणकर यांना उदंड आयुष्य लाभू दे आणि अशीच गोरगरिबांची सेवा त्यांच्या हातून घडत राहू दे, असेही विजय कोदे म्हणाले. मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी असे प्रतिपादन केले की शालेय मित्रमंडळांच्या मित्रपरिवारातून श्रीमती दया वाळके बोभाटे, सौ सविता वाळके डेगवेकर, सौ रेखा साळगावकर दीपनाईक, सौ अनुराधा मांजरेकर, जयवंत सोहनी, साबाजी शिंदे, सुनील काणेकर, भाई काणेकर यांच्या संकल्पनेतून अचानक हा जन्मदिवस कणकवली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या आप्पासाहेब पटवर्धन चौकात आयोजित करण्यात आला आणि तरीही आमच्या एका हाकेला प्रतिसाद देऊन सर्व संजयच्या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले म्हणून सर्वांचे आभार. संजय आणि मी कणकवलीच्या पावनभूमीत जन्माला आलो. माझ्या सख्ख्या भावापेक्षाही संजय मला प्रिय असून आणि संजयचा जन्मदिवस आप्पासाहेब पटवर्धन चौकात तसेच बाबा भालचंद्र महाराज यांच्या जन्मोत्सवात उड्डाण पुलाला बाबांचे नाव देण्यात आले. अशा पटवर्धन चौकात आम्ही सर्व संजयचा वाढदिवस विशेष साजरा करतोय, याचा आपल्याला विशेष आनंद होतोय असेही म्हटले आहे. त्यावेळी महानंदा चव्हाण यांचेही राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी कौतुक करून आपणही आपल्या समाजाप्रती असलेली तळमळ आमच्या संजयसारखीच जागृत ठेवा, समाजातील गोरगरिबांची सेवा करा असे सांगितले. पोलीस दलातील मित्र राजेश पाटील, विनोद चव्हाण जे वाहतूक नियंत्रक आहेत हेही आवर्जून उपस्थित होते. श्री पटकीदेवी मित्रमंडळाचे संतोष जाधव, श्री महापुरुष मित्रमंडळाचे वरवडेकर, सामाजिक कार्यकर्ते सी आर चव्हाण, बाजारपेठ मित्रमंडळाचे रोहन कोदे यावेळी उपस्थित होते. देवराज जाधव, पंढरी जाधव, विनायक राठी हे पटवर्धन चौकातील व्यावसायिक यावेळी उपस्थित होते. माऊली मित्रमंडळाचे भगवान कासले, लक्ष्मण महाडिक, प्रसाद पाताडे, बाबुराव घाडीगावकर, प्रसाद उगवेकर, सईद नाईक, रविकांत जाधव, बाबुराव चहावाले तसेच माऊली मित्रमंडळाचा सर्व पदाधिकारी व सदस्य यावेळी उपस्थित होते. तर राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या सर्व मित्रमंडळांचे सल्लागार सुभाष उबाळे यावेळी उपस्थित होते. शालेय मित्रमंडळाच्या वतीने संजय मालणकर यांचे बंधू यांचा यावेळी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्वांनीच जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अविनाश गावडे, Aapli Sindhunagari news, Kankavli.